नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, शाळेत आले पोरं आणि जरा बाहेर काम होतं थोडंसं दोन मिनिटासाठी तिथे गेले, गप्पा मारत बसले होते. बोलता बोलता मी येईपर्यंत पाच दहा मिनिटच गेली होती. गप्पा मारता मारता बघ कशा आदित्य आणि आरोही झोपून गेली. बरं झालं मी पटकन आले, झोपले होते दोघं पण. शुभ संध्याकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सगळ्यांचा? चहा नाश्ता सगळं काही. आमचं तर नाही झाला बघा. स्वयंपाक बाकीचे वाटते किती राडा. भांडे घासून ठेवलेत, संध्याकाळच्या स्वयंपाकाची चालली तयारी. भात टाकला शिजायला, डाळ काढून ठेवली, वरण करायचं. भात शिजला की कुकर लावा, कुकर पण ठेवलं काढून. भांडी घासलेत, मांडायचा लई कंटाळा आला. चहा पिली आत्ताच, मुलांनी नाश्ता केला. आता स्वयंपाकाची तयारी चालली. भात दाखवते तुम्हाला. भात शिजत आलाय बघा, पाणी सुकले, शिजलाय म्हणजे थोडंच राहिले. इकडे डाळ काढून ठेवली वरणाला, वरण करणार. वरण आणि मला क्रीम पाव घेतला होता, मस्का पाव म्हणतात तुम्ही कोणी. चकली खाल्ली आणि क्रीम पाव खाल्ली. बाबू, अभ्यास करण्याची नवीन पद्धत छान आहे ना पद्धत नवीन अभ्यास करायची. शिकवलं शुभ्रा ही पद्धत अभ्यास करायची. तर काय आता परीक्षा संपली म्हणल्यावर काय आता फ्रीच फ्री आठ दहा दिवस, जोपर्यंत क्लास चालू होत नाही तोवर आहे ना.
मार मार दादाला मार दादाला.
दादाला मार, दादाला मार.
हा, लागलं लागलं.
पंखा कुठे? पंखा पंखा पंखा.
पंखा कुठे?
तुझं डोकं कुठे राज?
विराज, मम्मी कुठे? मम्मी, विराज, दादा कुठे? दादा जीभ दाखवते.
घोडा कसं करतो? घोडा घोडा घोडा.
अ, घोडा घोडा कसा करतो? घोडा कसा?
तिकडे तिकडे.
तिकडे तिकडे.
वाज घे, वाज घे.
बाबू, आंबट आंबट लागल्यावर कसं करता?
हे घे.
आ- घोडा कसा कसा करतो?
घोडा कसा करतो रे विराज? घोडा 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 घोडा, टुकडुक टुकडुक.
बाबू, तुझे डोळे डोळे कुठे डोळे? बाबू, टिक्का कसा लावायचा?
टिका टिका.
हा, लागला. जय भीम करा, जय भीम.
जय भीम कर, जय भीम.
जय भीम करा, जय भीम, जय भीम कर, जय भीम.
लग्न करायचं.
जेवला?
जेवला जेवला काय?
या जेवायला. आज संध्याकाळचं जेवण डाळ भात भजी पापड. आणि म्हणलं जेवण वाढले. जेवले, घरातले गरम झालं. दररोज जेवल्यावर तिकडेच फिरतो आम्ही. आज जरा लांब आलोय शतपावली कराय. किती शांत वगैरे आहे बघा. साडे दहा वाजले. येतात मधून मधून गाड्या. बघा साडे दहा वाजले तरी किती ट्रॅफिक आहे. साडे दहा नाही म्हणजे पावणे अकरा झाले. लय गरम झालं मग आम्ही आलो जरा फिरायला. पावणे अकरा झाले. आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.